हा मजाकचा विषय नाही. ही लक्षणे वेळीच लक्षात आली तर तुमचा जीव देखील वाचू शकतो. नंबर 1, हा माणूस इतरांचे इमोशन्स किंवा फिलिंग्स समजूच शकत नाही. त्याच्यात ती पात्रताच नसते. कुणाच्या मयतीला जरी गेला किंवा कुणाला कितीही त्रास होत असला तरी याच्या तोंडावर थोडंही दुःख दिसणार नाही. नंबर 2, हा स्वतःतला चार्म किंवा लुच्चेगिरी वापरून इतरांना कंट्रोल करायला लागतो आणि त्यांच्या नकळत त्यांना लुबाडतो. याला इतरांना अट्रॅक्ट कसं करायचं हे माहिती असतं. स्वतः जर दिसायला चांगला असला तर त्याचा वापर करेल, जर दिसायला चांगला नसला तर स्वतःतला चोरटेपणा, लुच्चेगिरी वापरून इतरांना फसवेल. नंबर 3, स्वतःला अतिशयोक्ती वाटावी इतका गरजेपेक्षा जास्त महत्व देतो. स्वतःला या जगातला सगळ्यात स्पेशल आणि टॅलेंटेड व्यक्ती समजणे. या माणसात गरजेपेक्षा जास्त इगो असतो. तो इतरांना एक माणूस म्हणून पाहत नाही, तर तो त्यांना त्याचे सेवेकरी मानतो. नंबर 4, कोणत्याही बावळट, घाणेरड्या, बेजबाबदार गोष्टी करणे. याचा परिणाम काय होईल, याचे पडसाद काय भोगावे लागतील याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणे. विनाकारण गाडी अतिवेगात चालवणे, इतरांच्या वस्तू रफली वापरणे, मांजरी, कुत्रे यासारख्या दुबळ्या जनावरांशी हिंसकपणे वागणे. नंबर 5, विसंगत आणि खोटारडं वागणं असतं. असं वागून ते इतरांना मॅन्युप्युलेट करतात, त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे वागण्यासाठी मजबूर करतात. नाटकी वागणे, स्वतः अडचणीत अडकल्यासारखं नाटक करणे इत्यादी प्रकारे वागून आपल्याला त्यांच्या मनाप्रमाणे वागण्यास मजबूर करणे.